शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचे मोठे निर्णय झालेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी, एक दिवस शेतकऱ्यांसाठी द्या, कर्जमाफीसाठी चोवीस जुलैला चक्काजाम, आता माघार नाहीये. बच्चू कडूंनी असं सांगितलेलं आहे. आता जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत काही ना काही आक्रमक निर्णय घेणार, अशी स्थिती हे बच्चू कडूंची आपल्याला बघायला मिळत आहे. कर्जमाफीसाठी बच्चू कडू आक्रमक झाले आहे. सोने पुन्हा एक लाख पार, सध्या स्थितीला सोन्याच्या दरामध्ये तुफान तेजी. तसेच शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जिल्ह्यात जुलै ते ऑक्टोबर कालावधीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता मिळणार मदत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काही ठिकाणी पैसे वाटप सुरू आहे. आतापर्यंत दोन कोटी जमा झालेले आहेत. काळजी करू नका, तुम्हाला पण ही रक्कम आता मिळून जाईल. मोठ्या प्रमाणात पैसे वाटपाला सुरुवात केलेली आहे. कोणाला पंधरा हजार भरपाई, कोणाला वीस हजार रुपये थेट आता वाटप सरकारने सुरू केलेलं आहे. ज्यांना आता मिळालं नाही त्यांना देखील मिळून जातील. नेमके कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. दुबार पेरणीचं मोठं संकट, अहवालामध्ये मात्र पीक परिस्थिती छान. सध्या स्थितीला कृषी विभागाने एकंदरीत जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मोठे मोठी माहिती न देता वेगळीच माहिती दिली असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी खुशखबर पीक विम्याची आलेली आहे. कुठे पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ बघा. पीएम किसान विसाव्या हप्त्यासह शेतकऱ्यांना कृषी मंत्रालयाकडून महत्त्वाचं आवाहन जाहीर. सध्या स्थितीला हप्ता नेमका कधी मिळणार हा प्रश्न उपस्थित होता, मात्र ती आता कृषी मंत्रालयाकडून चिंता दूर झालेली आहे. पुढे बातमी आपण बघू. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पावसाअभावी पिके गेली, पंचनामे करून आर्थिक मदत द्या, ज्येष्ठ नेते फुलचंदराव कराड यांची शासनाकडे मागणी. ई पीक पाहणी मोबाईल ॲप या तारखेला बंद राहणार, नेमकं कारण काय हे आता जाहीर झालेलं आहे. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर ई पीक पाहणी मोबाईल ॲप या तारखेपर्यंत बंद. राज्यात विजांसह पावसाचा इशारा, पावसाच्या उघडीपीमुळे काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना गरज. सातबाऱ्यावर बोजा, कर्ज मिळेना, पाचशे छत्तीस लाभार्थी हैराण, कर्ज मिळवण्यासाठी प्रक्रिया, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची गरज. पीक विम्याकडे शेतकऱ्यांची यंदा मोठ्या प्रमाणात पाठ, सध्या स्थितीला केवळ पाच हजार दोनशे शेतकऱ्यांनी काढला विमा. शिखर बँक देणार सोसायट्यांना कर्ज, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सध्या स्थितीला आता शिखर बँक सोटा सोसायट्यांना कर्ज देणार.
कापसाचे क्षेत्र घटले, भात लागवड लांबली, मक्याला प्राधान्य. दहा टक्क्यांनी कापूस घटल्याचं बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला कापसाच्या क्षेत्रामध्ये काही ठिकाणी घट आपल्याला समोर आलेली आहे. सोयाबीनमध्ये वाढ. शेतकऱ्यांची संपली प्रतीक्षा, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे केले जाणार जमा. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आता जमा केले जाणार असून आता पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, तर तालुक्यांची नावे देखील आता तुम्हाला दाखवणार आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची आपण बातमी नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या स्थितीला देवळा तालुक्यात दहा हजार शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू आहेत. नांदगाव तालुक्यात बारा हजार तर सुरगाणा तालुक्यात एकतीस शेतकऱ्यांच्या खात्यात. टस्कर रानडुकरांकडून पंचवीस एकरातील ऊसाची नासधूस. घाडरकवाडीतील स्थिती ड्रोनच्या साहाय्याने हुसकावणीचा प्रयत्न अयशस्वी आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला बघायला गेलं तर मोठे नुकसान झालेले आहे. सरकारकडून काही ना काही मदत मिळावी अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सिन्नर तालुक्यामध्ये चौतीस हजार सहाशे पंधरा लाभार्थ्यांची ई के वाय सी ही प्रलंबित आपल्याला बघायला मिळत आहे. अजून ई के वाय सी प्रलंबित आहे. लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावी, जेणेकरून पुढे चालून पी एम किसान योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा होतील. आता कारण कोणत्याही क्षणी पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये, नमोचे दोन हजार रुपये ही रक्कम शेतकऱ्यांना वाटप केली जाऊ शकते अशी माहिती मिळत आहे. मात्र ही रक्कम मिळवण्यासाठी सर्वांनी आता ई के वाय सी करणे गरजेचे. पीक कर्ज वाटपावर कर्जमाफीचे सावट. पावसाळी अधिवेशनापूर्वी कर्जमाफीच्या विषयावरून देखील चर्चा बघायला मिळत होत्या. आता कर्जमाफी सरकारने एकदाच करून टाकावी, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांना कर्जमाफीची देखील गरज आहे. मात्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी केली जाईल असं सांगितलं. उन्हाळ्यामध्ये दोनशे तेहतीस तर पावसाळ्यातील एकोणपन्नास दिवसात अठ्ठ्याण्णव मिमी पावसाची नोंद. जूनमध्ये तुरळक पाऊस, मृग, आर्द्रा, पूर्व पुनर्वसू या ठिकाणी पाऊस. तेहतीस पॉईंट अठ्ठावन्न कोटींचा पीक विमा थेट वाटपाला सुरुवात. मदतीचे आता उर्वरित फक्त पंच पंचवीस कोटी रुपये आता राहिलेले आहेत. हे देखील रक्कम लवकरच आता वाटप केली जाईल अशी माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता पुढील तालुका आहे बसमत. बसमत तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केली जाणार आहे. अखेर या ठिकाणच्या देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. पीक विमा रकमेसाठी आता पाठपुरावा झालेला असून पंच्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात विम्याचे तेहतीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये हे मिळालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार व वाटप सुरू केला जाणार आहे, जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
राज्यात विजांसह पावसाचा इशारा, मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. विजांसह पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत असून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. विदर्भात देखील जोरदार पावसाला पुन्हा एकदा आजपासून सुरुवात होईल. कृषी उत्पन्न बाजार समितीत आधारभूत किमतीचे फलक लावा. सध्या स्थितीला शेलगे हिंगे जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची देखील मागणी पाहायला मिळत आहे. बाजार समितीमध्ये बाजारभावाचे फलक लावावे अशी मागणी. नेवासा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट भरपाई द्या, आमदार विठ्ठलराव लंघे यांची माहिती. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसाने नुकसान झालेले आहे, त्याकरिता नुकसान भरपाई ही सरसकट देण्यात यावी अशी आता मागणी देखील करण्यात येत आहे. कांदा विक्रीची थकीत बिले त्वरित द्या, विधानभवनातील बैठकीत पणन मंत्री रावल यांचे निर्देश बघायला मिळत आहेत. सध्या स्थितीला लवकरात लवकर हे पैसे जर दिले तर शेतकऱ्यांना देखील आता चांगला दिलासा मिळेल. गोंदिया जिल्ह्यातील चाळीस हजार शेतकऱ्यांची चिंता वाढली, पीएम किसानचे अनुदान आले संकटात. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आता गोंदिया जिल्ह्यातील चाळीस हजार शेतकऱ्यांची चिंता वाढली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. अनुदान आता संकटात येण्याची शक्यता बघायला मिळत आहे. काही ठिकाणी ई के वाय सी देखील पूर्ण नाही. मोदींचे पैसे कधी येणार? विसाव्या हप्त्याची अजूनही प्रतीक्षा. शेतकऱ्यांची प्रतीक्षा सध्या स्थितीला अशी आहे की पीएम किसानचा हप्ता नेमका आपल्या बँक खात्यात कधी जमा होणार? कारण आता रोज बातम्या तर येत आहेत पीएम किसान योजनेबाबत आनंदाची बातमी आली, मात्र अद्याप तरी काही पैसे जमा झालेले नाहीत. शेतकऱ्यांकडून बँकेत चक्रा पाहायला मिळत आहेत. नमोचा हप्ताही कधी मिळणार अशी प्रतीक्षा आहे. मात्र आता जुलै महिन्याच्या एकदम शेवटी चांगला दिलासा शेतकऱ्यांना मिळेल का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. सध्या स्थितीला पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजना दोन्ही हप्ते जर सोबत दिले तर चार हजार रुपये जमा होऊन जातील, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. आता याबाबत काही नवीन अपडेट आली तर लवकर या चॅनलच्या मार्फत आपण देणार आहोत. तसेच पुढे आपण बातमी बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पावसाअभावी पिके सुकण्याच्या मार्गावरती, शेतकरी आले चिंतेमध्ये. बारा दिवसांपासून पावसाची दडी, खरीपाच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता आहे. पावसाअभावी पिके सुकण्याच्या मार्गावरती दिसून देखील आलेले आहेत. शेतकरी आता चिंतेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात पाऊस पडलेला आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. बहुतांश भागात पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज देखील पाहायला मिळत आहे. पावसाची उघडीप. मोठी बातमी, हिंगोलीमध्ये हळद दरामध्ये घट, दोन हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल आवक, दर सरासरी अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत संत नामदेव हळद मार्केटमधील हळद दरात घट झालेली आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात घट झाल्याने शेतकरी नाराज, अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल.
पीक विम्याची रक्कम वाटप होणारे पुढील क्रमांकाचे जिल्हे व तालुक्यांची यादी आता जाहीर झालेली आहे. फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आलेल्या माहितीनुसार आता तालुकाने पीक विमा वितरित झालेले शेतकरी देखील बघायला मिळत आहेत. दिंडोरी तालुक्यातील तीनशे दोन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कुणाला पंधरा हजार, कुणाला वीस हजार रुपये अशी पीक विम्याची रक्कम वाटप सुरू असल्याचं देखील समोर आलेलं आहे. तसेच नांदगाव तालुक्यामध्ये जर विचार केला तर बारा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात ही बघायला मिळत असून या ठिकाणी देखील मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. तसेच सुरगाणा तालुक्यात एकतीस शेतकरी, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पस्तीस शेतकरी, पंचवीस शेतकरी यांना देखील पैसे वाटप सुरू आहेत. कुणाला पंधरा हजार, कुणाला वीस हजार, कुणाला दहा हजार रुपये अशी देखील रक्कम वाटप पाहायला मिळत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शिखर बँक आता देणार आहे सोसायट्यांना कर्ज, हे तर माहीतच असेल, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. आता जर विचार केला तर सावकारी जाचेतून बळीराजाची सुटका करण्यासाठी आता मोठा निर्णय हा आपल्याला बघायला मिळतोय. शेतकरी कर्जमाफीला आता कात्रजचा घाट, उपयोजनांसाठी समितीची स्थापना, कर्जमाफीचा उल्लेख नसल्यामुळे संभ्रम. सध्या जर बघायला गेलं तर आता कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी आता मागणी सरकारची आता शेतकऱ्यांची पाहायला मिळत आहे. जर कर्जमाफी आता लवकरात लवकर झाली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहेत, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की बघू. उन्हाळ्यामध्ये दोनशे तेहतीस तर पावसाळ्यातील एकोणपन्नास दिवसात अठ्ठ्याण्णव मिमी पावसाची नोंद. जूनमध्ये तुरळक पाऊस, मृग आद्रा पुनर्वसू नक्षत्रात वाहिले वारे आणि जमले ढग. सद्यस्थितीला पावसाची गरज पाहायला मिळत आहे. उन्हाळ्यात अधिक पाऊस झाला पण पावसाळ्यामध्ये काही भागात कमी पाऊस झाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून आलं. किसानच्या हप्त्याची प्रतीक्षा कायम. केंद्रीय कृषी मंत्रालयाचा शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा पाहायला मिळत आहे. इतर अफवांवर विश्वास ठेवू नका असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जी काय ऑफिशियल बातमी येईल त्याकडे शेतकऱ्यांनी लक्ष राहू द्यावे असे देखील त्या माहितीच्या द्वारे सांगण्यात आले. वाशिम तालुक्यात सर्वाधिक पाऊस पण सरासरी कमी. जुलै महिन्यात मासिक सरासरीच्या एकोणपन्नास पॉईंट तीस टक्के आता पाऊस पाहायला मिळत आहे. दमदार पावसाची प्रत्येक शेतकऱ्याला गरज पाहायला मिळत आहे. अद्याप तरी नदी नाले वाहणारा जोरदार पाऊस हा बहुतांश भागात झालेला नाही. शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसानचे पैसे लवकरच जमा केले जाणार आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. तसेच आता पीक विमा देखील काही तालुक्यामध्ये वाटप आपल्याला बघायला मिळत आहे. अजून काही पीक विमाबाबत बातमी आली तर लवकरच चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा व तालुका कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता. तुमच्या भागाची बातमी देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.